या फोटोमुळे पोलीस आणि गृह खातं चांगलेच अडचणीत येणार असल्याची चर्चा आहे. वाल्मिक कराड कोर्टातून बाहेर येतानाचा हा फोटो आहे. संतोष देशमुख खून प्रकरणात मुख्य संशयित आरोपी असलेल्या वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे वाल्मिक कराड याच्या अडचणी वाढल्या आहेत. परंतु आता वाल्मिक कराडच्या या फोटोमुळे गृह खातं देखील कोंडीत सापडणार आहे. याबाबत अंजली दमानिया यांनी लक्ष वेधलंय. 307 खंडणी, 302 हत्या, संघटित गुन्हेगारी मकोकामध्ये गुन्हेगार असलेल्या 14 दिवसांपासून आरोपी म्हणून तुरुंगात असणाऱ्या वाल्मिक कराडच्या हातात बेड्या का नाहीत? पोलीस वाल्मिक कराडला आरोपी गुन्हेगाराची वागणूक न देता एखादी VIP सुरक्षा दिल्यासारखी का दिसत आहे? गृह विभाग, पोलीस प्रशासन तसंच कायदेतज्ज्ञांनी सांगावं, कराडच्या हातात बेड्या का नाहीत? सारखेच गुन्हे असलेले घुले, चाटे, सांगळे यांना बेड्या घालून वागणूक आहे, पण वाल्मिक कराडला नाही. कराडच्या हातात बेड्या न घालण्याचं कारण काय? वाल्मिकची दहशत की मंत्री धनंजय मुंडेंचा दबाव, असा सवाल त्यांनी केलाय. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिकला वाचवण्याचा मंत्री धनंजय मुंडे आणि सरकारचा प्रयत्न आहे असा आरोप सातत्यानं होतोय. सुरुवातीला इतर 8 आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली होती. मात्र वाल्मिक कराडवर मकोका दाखल करण्यात आला नव्हता. त्यानंतर लोकांच्या प्रचंड रोषानंतर वाल्मिक कराड याच्यावर मकोका दाखल करण्यात आला, ज्यामुळे वाल्मिकला जामीन मिळण्याचा मार्ग खडतर झालाय. दरम्यान आता या वाल्मिक कराडच्या फोटोमुळे पोलीस खात्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय. Bureau report, Maharashtra news 24.